बायको: अहो ऐकलत का? आपल्या लग्नाला 25 वर्षे पूर्ण झाली. नवरा: हो, म्हणूनच देवाचे आभार मानतोय अजून जिवंत ठेवलंय. गण्या: काही गोष्टी खरंच हानिकारक असतात तरीपण रिस्क घ्यावीच लागते. उदाहरणार्थ लग्न. आता गण्याच्या बायकोने हनुमान केलाय गण्याचा. गण्या तिच्या गर्लफ्रेंडला कॉल करतो आणि म्हणतो, तुझा बिना मेकअपचा फोटो पाठव ना. गर्लफ्रेंड: का? गण्या: माझ्या भाच्याला दाखवायचाय, तो माती खातोय सारखा. लग्नाच्या दिवशी दुधाचा ग्लास वगैरे फक्त पिक्चरात दाखवतात. आपल्याकडे त्या दिवशी आहेराची पाकिटे मोजत बसतात. कोंबडीचे पिल्लू कोंबडीला विचारतं, आई, माणसांमध्ये जन्मलेल्या बाळाचं लगेच नाव ठेवतात, मग आपल्यामध्ये का नाही ठेवत? कोंबडी तिच्या पिल्लाला सांगते की, आपल्याला तर मेल्यावर नाव ठेवतात की, chicken 65, chicken chilli, chicken lollipop, chicken masala, chicken tandoori, chicken soup, chicken Manchurian. बायकोने घेतलेला मॉडर्न उखाणा. सप्तपदीच्या या वाटेवर मी तुला नेहमीच साथ देईन. मी तुला शर्ट घेताना मलाही दोन साड्या आणि चार ड्रेस घेईन. बरं झालं बायका दारू पीत नाहीत. नाहीतर न पिता एवढं कीर्तन करतात, पिल्या असत्या तर पूर्ण गल्लीभर धिंगाणा करत फिरल्या असत्या. बायकोकडे प्रचंड महाशक्ती असते. तिने जर नवऱ्याला डोळे वटारून बघितलं तरी नवऱ्याला कारल्याची भाजी, पनीर असल्यासारखे वाटते. गण्या: बायको आणि सूर्य या दोघांमध्ये काय साम्य आहे? मन्या: काय बरं तूच सांग. गण्या: अरे दोघांकडे पण डोळे मोठे करून बघता येत नाही.
दारूच्या ग्लासाला हात न लावणारी बायको. एका पार्टीत गेल्यावर पेगवर पेग मारून टल्ली झालेली बायको बघून नवऱ्याला काय करावे हेच सुचेना. नवरा: काय चाललंय तुझं? काय करतेस तू? तुला काय कळतंय का? बायको: कोण आहेस तू? नवरा: नवऱ्यालाच विसरलीस काय तू? बायको: दारू पिल्यावर माणसं सगळं दुःख विसरतात.